किल्ले धारूरच्या शिक्षण विभागात चाललंय काय? किल्ले धारूर तालुक्यातील शिक्षण विभाग हा वारंवार चर्चेत आहे. यात बोगस केंद्रप्रमुख असो, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये निघालेले शेकडो निरोध पाकिट असो किंवा हंगामी वसतिगृहात झालेला भ्रष्टाचार असो, अशा विविध कारणांनी किल्ले धारूर तालुक्यातील शिक्षण विभाग हा गेल्या अनेक वर्षापासून चर्चेत आहे. यावरती अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलनं केली, उपोषण केली. मात्र शिक्षण विभागातील शिक्षकांना किंवा अधिकाऱ्यांना कसलाही फरक पडत नाही. वारंवार या शिक्षण विभागावरती आरोप होतात सामाजिक कार्यकर्त्यांकडून, उपोषणं होतात, लेखी आश्वासनं दिली जातात, मात्र अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकरणावर कारवाई झाल्याचं दिसून येत नाही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे अनेक अधिकारी असतील किंवा अनेक शिक्षक असतील यांच्या अद्यापपर्यंत कित्येक वर्षापासून बदल्या देखील झालेल्या नाहीत. यामुळे जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यावर मोठा परिणाम होत असून जिल्हा परिषद शाळेचा शिक्षणाचा दर्जा देखील खालावल्याचं चित्र दिसून येत आहे. वारंवार चर्चेत येणाऱ्या या शिक्षण विभागामुळे पालकवर्ग देखील संभ्रमात आहे. मग हे सगळं थांबणार तरी कधी? याकडे कोण लक्ष देणार का? हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. प्रहार क्रांती न्यूजसाठी हरिभाऊ मोरे, किल्ले धारूर, बीड.